बार्शी तहसीलदार समोर धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला अखिल भारतीय मराठा समाज यांच्या वतीने जोडे मारो आंदोलन करून प्रतिमेचे दहन करण्यात आले. मस्साजोगचे सरपंच संतोषअण्णा देशमुख यांच्या खुनामधील मुख्य सूत्रधार सर्व आरोपींचा पाठीराखा धनंजय मुंडे हेच असल्यामुळे त्यांना या खून खटल्यामध्ये प्रमुख आरोपी करा या मागणीसाठी बार्शी तहसीलदार कार्यालयासमोर धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करून त्यांची प्रतिमा जाळण्यात आली. त्याचबरोबर संतोषअण्णा देशमुख यांचा खून खटला फास्टट्रॅकमध्ये चालवावा, त्यामुळे राजकीय वरदहस्त असणाऱ्या सर्व गुंडांना कायद्याचा धाक बसेल आणि महाराष्ट्रातील गुंड प्रवृत्ती देखील थांबेल. आरोपींना लवकरात लवकर शिक्षा होईल यासाठी हा खून खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये जावा. सरपंच संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी, स्वारगेट बस स्थानकामधील बलात्कार प्रकरण यामुळे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था प्रचंड ढासळली. ही सर्व परिस्थिती कायद्याचा आणि गृह विभागाचा धाक राहिला नसल्यामुळे झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी बार्शी तालुक्यातील अखंड मराठा समाजाच्या वतीने आनंद काशीद यांनी केली. या सर्व बाबींचा सरकारने गांभीर्याने विचार करावा, अन्यथा होणाऱ्या परिणामाला सरकार जबाबदार राहील असे देखील यावेळी सांगण्यात आले. यावेळी बालाजी डोईफोडे, पांडुरंग घोलप, रवींद्र मोठा, अक्षय बोके, शंकर ठोंबरे, सोमनाथ सूर्यवंशी, सुरेश कापसे, अरबी डेंगळे अशी अनेक मंडळी उपस्थित होती.
मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृणपणे जो खून झालेला आहे, त्या खुनाच्या पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची ही भावना होती की जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत तोपर्यंत या खून खटल्याचा तपास योग्य दिशेने होणार नाही. ही मागणी सातत्याने समाज करत असताना सरकारनं कुठल्याही प्रकारे गांभीर्याने घेतलं नाही. जोपर्यंत चार्जशीट दाखल कोर्टामध्ये झाला नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला नाही. चार्जशीट दाखल झाल्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलाय आणि राजीनामा घेत असताना सुद्धा या हरामखोर धनंजय मुंडेने त्या ठिकाणी ट्विट करून सांगितलं, एक पोस्ट केलेली आहे त्यांनी की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी राजीनामा देतोय. अरे या भाड्यांना नुसतं चेपलं हाणलं नाही पाहिजे, ह्यांच्या तोंडावर प्रत्यक्षात मुतलं पाहिजे. अशा प्रकारच्या नीच मानसिक वृत्तीची ही सगळी राजकीय मंडळी आहे आणि ह्यांना वरदास्त या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आहे. या राज्याचे गृहमंत्री आणि देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांना पाठीशी घातलेला आहे. काल ज्यावेळेस चार्जशीट मध्ये असणारे फोटो जे चार्जशीटला ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुख यांचा खून झालेला आहे त्याचे फोटो जेव्हा महाराष्ट्रभर व्हायरल झाले मग त्यांना कुठं थोडीशी लाज वाटली आणि काल आणि आज त्यांनी राजीनामा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राजीनामा देत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी मला तब्येत बरी नाही म्हणून राजीनामा दिलेला आहे. मस्साजोगकरांचं जेवढं दुःख आहे, मस्साजोगकरांना जेवढा त्या ठिकाणी त्रास झालेला आहे, त्या सगळ्या त्रासामध्ये आणि दुःखामध्ये संपूर्ण बार्शी तालुक्यातील समाज बांधव आहेत. कारण ज्याप्रमाणे संतोष अण्णा देशमुख हे मस्साजोगचे सरपंच होते, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख हे बार्शी तालुक्याचे सुपुत्र होते, म्हणून त्यांच्या दुःखामध्ये बार्शी तालुक्यातील प्रत्येक समाज बांधव आहे. आज आम्ही या ठिकाणी सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही संतोष अण्णा देशमुखांचा खून खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्या. त्याचबरोबर म्हणून जर ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेतला तर लवकरात लवकर या घटनेचा निकाल लागेल आणि जे सर्व राज्यातल्या राजकीय मंडळी जे गुंड त्या ठिकाणी सांभाळलेले आहेत त्या गुंडांना जबर बसेल आणि त्यांना कायद्याचा धाक बसेल. म्हणून हा खून खटला त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमची दुसरी अशी मागणी आहे, संतोष अण्णा देशमुख यांच्या खून खटल्यामध्ये धनंजय मुंडे हे त्या प्रमुख आरोपी आहेत. ह्यांनीच त्या वाल्मिकांना कराड आणि सगळ्या मंडळीला पाठीशी घातलं, आतापर्यंत अभय दिलं, म्हणून त्यांची मजल त्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुखांना अमानुषपणे मारण्यापर्यंत गेलेली आहे. म्हणून आमची या ठिकाणी हे सुद्धा मागणी आहे की धनंजय मुंडे यांना प्रमुख आरोपी या सगळ्या खून खटल्यामधला करा आणि धनंजय मुंडेसह त्या ठिकाणी असणारे पी आय आणि पोलीस स्टेशनचे तत्कालीन अधिकारी यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करा, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर या राज्याच्या गृहमंत्र्याला जनाची नाही मनाची थोडी तरी लाज वाटली पाहिजे, कारण संतोष अण्णा देशमुखांचा खून एवढा निर्भयपणे या महाराष्ट्रामध्ये निर्भयपणे होतोय. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी सारखा आमचा एक भाऊ पोलीस कोठडीमध्ये मारला जातोय. त्याचबरोबर पुण्यामध्ये स्वारगेटच्या बस डेपोमध्ये एस टी मध्ये त्या महिलेवरती बलात्कार केला जातोय. ह्याच्यापेक्षा अजून कुठल्या घटना पाहिजे तुम्हाला की तुमच्या पदाची तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्र्याचा आणि कायद्याचा कुठलाही धाक राहिलेला नाही. म्हणून बार्शी तालुक्यातील सर्व बांधवांची या ठिकाणी मागणी आहे की राज्याच्या गृहमंत्र्यांनी आपल्या गृहमंत्री पदाचा देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. येणाऱ्या काळात जर या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि या महाराष्ट्रामध्ये जर उद्रेक झाला तर ह्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असणार आहे. मी या निमित्तानं महाराष्ट्रातील सर्व जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की या सरकारचा हाच प्रयत्न आहे की जाती जातीमध्ये भांडणं लागली पाहिजे. आणि आमची अशी मागणी आहे, ज्या पद्धतीने आम्ही संतोष देशमुख यांना न्याय मागतोय त्याचप्रमाणे महादेव मुंडेला सुद्धा आम्ही न्याय मागतोय. महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी लवकरात लवकर गजाआड झाले पाहिजे आणि त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. अशा या नालायक सरकारचा आणि या नालायक धनंजय मुंडेचा आम्ही या ठिकाणी चप्पल मारून निषेध करतोय, जोडे मारून निषेध करतोय. धन्यवाद. मला सर या, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. धनंजय मुंडेचा अरे तुम्हाला चप्पल धरून तरी गेला. धन- हाव कसं लागेल पलीकडे. धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला संतोष अण्णा देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला संतोष अण्णा देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी, धनंजय मुंडे यांना संतोष देशमुखांच्या खुनातील प्रमुख आरोपी. अशा या नीच प्रवृत्तीच्या धनंजय मुंडेला मुंडेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. येणाऱ्या काळात सरकारनं जर गांभीर्यानं नाही घेतलं तर याचा परिणाम या सरकारला भोगावा लागेल, असं देखील या निमित्तानं सांगतो.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.